नमस्कार. आज तुमच्याशी संवाद साधण्याचं प्रमुख कारण म्हणजे एक चांगली योजना आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावी या प्रमुख उद्देशाने आज मी तुमच्याशी संवाद साधतोय. अनेक योजना अनेक लक्षित गटांसाठी शासनाच्या वतीनं पुढे आणल्या जातात, परंतु किती योजना सर्वांपर्यंत पोहोचतात यावरती त्या योजनेचं सर्वस्व अवलंबून असतं. आणि अशीच एक योजना sarthi, छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे तसेच mkcl यांच्या माध्यमातून maratha आणि kunbi या लक्षित गटासाठी तयार करण्यात आली. या योजनेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग किमान दहावी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारासाठी अठरा ते पंचेचाळीस वय असलेल्या उमेदवारांना ही योजना संपूर्णपणे मोफत देण्यात आली. या योजनेच्या अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे संगणक कौशल्य विकास कार्यक्रम व डिप्लोमा त्यांना पुरवण्यात आला. सहा महिन्यांच्या या डिप्लोमाच्या अंतर्गत communication skill, soft skill, I T, web design, mobile app development, Excel यांसारखे अनेक अनेक कोर्सेस maratha आणि kunbi गटासाठी पुरवण्यात आले. सहा महिन्यांचा डिप्लोमा झाल्यानंतर लगेचच नोकरीची संधी देणारा महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला प्रयोग आणि हा खूप मोठा उपक्रम याआधी महाराष्ट्रात कधी झाला नाही. आणि म्हणून maratha व kunbi या वयोगटातील अठरा ते पंचेचाळीस या वयोगटातील दहावी उत्तीर्ण असलेल्या सर्व उमेदवारांनी या योजनेचा लाभ घेणं अपेक्षित होतं. मात्र आजही sarthi आणि mkcl ने काढलेली ही योजना बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचलेली नाही आणि म्हणून सर्व लोकांपर्यंत ही योजना पोहोचायला हवी, या योजनेचं महत्त्व कळायला हवं आणि जास्तीत जास्त उमेदवारांनी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या योजनेत सहभाग घ्यायला हवा. शासनानं मोफत दिलेली ही योजना तुम्हाला नोकरीची संधी उपलब्ध करून देते, ही या योजनेचा सर्वात मोठा भाग आहे. आणि म्हणून ही योजना तळागाळापर्यंत पोहोचावी, अनेक गरजूंपर्यंत पोहोचावी आणि त्यांना या योजनेच्या माध्यमातून स्वतःचं भविष्य उज्ज्वल करता यावं म्हणून आज हा तुमच्याशी संवाद. धन्यवाद. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाच्या वतीनं sarthi व mkcl यांच्या वतीनं पुरवण्यात आलेलं अधिकृत केंद्र या ठिकाणी आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे आणि राहता तालुक्यातील sarthi व mkcl साठी या योजनेचं अधिकृत केंद्र आहे राहता तालुक्यातील गायकवाड क्लासेस.